सुटसुटीत निकाल झाले लोड घेऊ हो नका <laughs> सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला सूर्याच्या साक्षीना या ठिकाणी फायनल ला संपन्न झालं बापूंच कराव तेवढं कौतुक आहे पाच वाजून वीस मिनिटं झाली पावणे अकरा वाजता पहिला फेरा पळा गेला होता साठ फेरे आठ सेमी आणि फायनल डोळ्याच्या उजाडात सूर्याच्या साक्षीनं फायनल संपन्न आणि उद्या लिंबच मैदान आहे त्यासाठी सुद्धा या ठिकाणी बापू सज्ज झालेत या ठिकाणी वेळात वेळ काढून आमचे मार्गदर्शक या ठिकाणी